पाऊस सुरू झाला आहे आणि स्वयंपाकाचा पण कंटाळा आला आहे. चला तर मग खिचडी एकदम सोपी पद्धत आणि तेही रेशनच्या तांदळाची आणि पातेल्यात शिजवायची, कुकरला लावायची नाही. तुम्ही फक्त एकदा करून पहा आणि मग तुम्ही सारखाच करता आणि सोपी पद्धत आहे. त्यासाठी साहित्य काय घ्यायचं ते पाहूया आपण. आता तुम्हाला तर दिसतंच आहे, जिरी, मोहरी, लाल तिखट, काळं तिखट, हळद हे तर आपल्याला लागतंच आहे. आता मिश्र डाळीची खिचडी करायची आहे म्हणल्यानंतर कोणत्या डाळी घेतल्यात ते मी सांगते तुम्हाला. तुरीची डाळ, मसुरीची डाळ, मुगाची डाळ आणि रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. आता तुम्हाला म्हणजे तुमच्या घरी किती जण आहेत त्याच्यावर तुम्ही तांदूळ किंवा डाळी किती घ्यायच्या ते पाहता. मी हे 6 जणांसाठी करणार आहे. आता खोबरं घेतले, अद्रक लसूण घेतले आणि धना पावडर घेतले. टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत आणि खूप मोठे असेल तर त्याचे बारीक तुकडे करा. कांदा उभा चिरून घेतला आहे, 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे. आता पातेले गॅसवर ठेवून त्याच्यात तेल टाकलेलं आहे. तेल टाकून जिरी मोहरी आणि खोबरं लाल होईपर्यंत तळून घ्यायचं. म्हणजे तुम्ही करता खिचडी तसेच, पण पहा पातेल्यात खूप छान होते खिचडी पातेल्यातली आणि रेशनच्या तांदळाची. जी खिचडी तुम्ही पातेल्यात करसाल ना त्यावेळेस रेशनचाच तांदूळ खा आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की खरंच खूप छान झाली होती खिचडी. एकदम छान खिचडी होती रेशनच्या तांदळाचीही, तुम्ही करून पहा. आता हे सर्व मी उभा चिरून ठेवलेला कांदा ते लाल होईपर्यंत तळून घेणार आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घेतली. त्याच्यानंतर मी आता टोमॅटो टाकून घेतले, चांगलं परतून घ्यायचे, हळद टाकलेले. आता त्याच्यात मी काळं तिखट, लाल तिखट हे टाकून घेणार आहे, टाकलेले आहे सर्व. आणि एकीकडे मी गरम पाणी करून घेतलेले, कारण पटकन पाण्याला उकळी यावी आणि आपल्याला तांदूळ त्यात किंवा मिश्र डाळी सर्व टाकून शिजवता येईल. मीठ टाकून घेतलेले आणि धना पावडर आणि चिकन मसाला थोडासा टाका, दुसरा कुठलाही जरी तो नसेल तर कुठलाही मसाला थोडा टाका, खूप छान होते. आणि काळ्या तिखटाची खिचडी करायची, खूप छान होते. पहा आता त्यात सर्व तांदूळ ते सगळं टाकून घेतलं आणि जसं लागेल तसं पाणी सुरुवातीला जास्तच टाकायचं आणि चिकट अशी खिचडी छान करायची. आजार असेल तर तुमचा आजार पळून जाईल. आणि या खायला माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.